हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना अर्पण करते सर्वप्रथम की माझ्या परिवारातील सगळ्या सदस्यांना चांगलं आरोग्य प्रदान करा, यासोबतच त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा म्हणून. तर ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करूया आणि आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. संक्रांत जवळ येत आहे आणि या संक्रांतीला विशेष खास महत्त्व असतं, कारण सूर्य जो आहे मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की संक्रांतीला पतंग का उडवतात? काय आहे यामागे कारण? शास्त्रीय कारण काय आहे? वैज्ञानिक कारण काय आहे? मकर संक्रांतीला पतंग का उडवला जातो बरं? तर चला तेच आपण आज जाणून घेणार आहोत. पण चॅनलवर जर नवीन असाल ना तर लगेच सबस्क्राईब करा अशाच नवनवीन माहितींसाठी आणि साध्या सोप्या टिप्ससहित आपण इथे चर्चा करत असतो. तर सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की लगेच तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळू शकेल. आता संक्रांतीला पतंग उडवला जातो यामागचं एक कारण असं की यामध्ये एक कथा देखील आहे पुराणामध्ये. जेव्हा खरं तर भगवान श्रीराम यांनी मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू केली असे मानण्यात येते, कारण भगवान राम यांनी उडवलेला पतंग स्वर्गामध्ये गेला आणि हा पतंग आणि हा पतंग इंद्रदेवांचा मुलगा जयंत यांच्या पत्नीला सापडला आणि हा पतंग त्यांना खूप आवडल्याने त्यांनी आपल्याजवळ ठेवला. अशा प्रकारे या पतंगाची कथा आहे. अनेक कथा आहेत तशा तर यामागे, पण खरं कारण यामागे असं आहे की संपूर्ण हिवाळ्यामध्ये देवतांशी निगडीत असा हा पतंग देवांचे आभार मानण्याचं प्रतीक म्हणून काम करतात असं म्हटलं जातं, म्हणून आवर्जून संक्रांतीला पतंग उडवला जातो. पण यामध्ये आपण जेव्हा पाहतो की पतंग आपण उडवतो तेव्हा अनेक असे कारण देखील आहेत ज्यामागे वैज्ञानिक तथ्यानुसार उत्तरायणातील सूर्याच्या उष्णतेमुळे सर्दी आणि थंडीमुळे होणारे आजार संपवण्याची क्षमता असते, म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा लोक घराच्या छतावर पतंग उडवतात तेव्हा सूर्याची किरणे औषधाप्रमाणे काम करतात. म्हणूनच यामागे खास कारण देखील आहे काळे कपडे देखील परिधान करण्याचं, की काळा रंग हा तिथली ऊर्जा जी आहे आपल्यामध्ये जास्त प्रकारे आकर्षित करत असतो. काळा रंग नेहमी सभोवतालची ऊर्जा आकर्षित करण्याचं काम करत असतो, म्हणजेच सूर्याच्या किरणामधलं जे जीवनसत्व आहे ते आपल्यामध्ये जास्त प्रकारे खेचून घेण्यात यावं यासाठी देखील काळा रंग शरीरामध्ये परिधान केला जातो संक्रांतीच्या दिवशी.
आणखीन यामागे एक कथा देखील आहे, ती आपण पुढच्या भागामध्ये बघूया. कारण आत्ता आपण पाहत आहोत घराघरातून उडणारे पतंग आकाशात रंगांचे उधळण करतात. मात्र मकर संक्रांतीलाच पतंग का उडवले जातात यामागचं कारण आपण पाहत आहोत. कारण या दिवशी जे आहे घराघरामधून पतंग उडवून देवाला धन्यवाद तर दिलेच जातात आणि याशिवाय श्रीरामांनी ही प्रथा चालू केली, या प्रथेला देखील आपण पुढे नेण्यासाठी पतंगाचा उत्सव खास करून हा साजरा केला जातो, तो म्हणजे संक्रांतीलाच. याशिवाय पतंग उडवणे हा एक आनंददायी अनुभव असतो. आपल्या मुलांसोबत आपणही लहान होऊन हा अनुभव घ्यायचा असतो. आकाशात पतंग उंच भरारी घेत असताना स्वातंत्र्याची भावना आनंददायक असते. याशिवाय पांघरुणातच अंथरुणातच आपण जास्त वेळ न राहता आपल्या शरीरामध्ये जे आहे निसर्गाशी जोडण्याचा एक उत्तम मार्ग जो म्हणजे सूर्यदेव. घराबाहेर जर आपण हा वेळ घालवला, निसर्गाशी जोडलो गेलो तर एक साधी परिपूर्ण प्रक्रिया जी आहे सगळ्या वयोगटातील लोकांसाठी ती म्हणजे यामधून मिळणारे जी सूर्याची किरणं विटॅमिन्स वगैरे देतात, त्यामुळे आपल्याला शक्ती ताकद तर मिळतेच, पण आपली इम्युनिटी सिस्टीम देखील वाढते. म्हणूनच मकर संक्रांतीला खास करून हा जो आहे दिवस ठेवला जातो, जेणेकरून या दिवशी तरी प्रत्येकाने आपल्या परंपरेनुसार आपली परंपरा पुढे चालवण्यासाठी आज पतंग उडवला पाहिजे. म्हणून म्हणूनच काही लोक यासोबत काळ्या रंगाचे पतंग देखील हे करतात आणि आणखीन वेगवेगळ्या रंगाचे देखील पतंग असतात. खरं तर तसा हा एकच दिवस नसतो, तर तीन दिवस संक्रांतीचा सण असतो. आदल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत, असा सलग तीन दिवसांचा हा सण असतो. आणि तीन दिवस सलग आपण पतंग जो आहे आपल्या घराघरामध्ये जरूर बहरू शकतो, आकाशात उंच भरारी घेऊ शकतो. आणि या पतंगासोबतच जर या पतंगावरती आपण आपली इच्छा लिहिली आणि ती इच्छा लिहून मनोमन हा पतंग उडवला तर त्यामुळे काय होणार आहे, भगवंताच्या जवळ आपली इच्छा आपण पाठवली आहे असं सरळ सरळ या पतंगाद्वारे चित्र दिसतं आणि त्याची छाप आपल्या मनामध्ये उमटते आणि त्यामुळे आपली ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. हा अगदी साधा आणि सोपा वाटणारा पण खूप छान प्रकारे उपाय हा होतो, ठरतो तसा सक्सेसफुल. कारण हा उपाय ज्यांनी ज्यांनी केलेला आहे त्यांना याचा अनुभव जरूर आलेला आहे. तर यावर्षी तुम्ही देखील पतंगावरती हिरव्या पेनाने आपली इच्छा लिहायची आहे, हिरवा स्केच पेन किंवा छोटा साधा बॉल पेन वगैरे, आणि ती अक्षरात छोट्याशा लिहायची आणि ही इच्छा माझी पूर्ण झाली म्हणून मी खूप आनंदी आहे आणि हा आनंद साजरा करण्यासाठी मी देवाला धन्यवाद देण्यासाठी हा पतंग उडवत आहे असं डिटेलमध्ये त्याच्यावरती लिहायचं आहे आणि मग या पतंगाला आकाशात उंच भरारी द्यायची आहे. तर अशा प्रकारे हा पतंग यावर्षी तुम्ही उडवून बघा आणि तुमच्या इच्छा आकांक्षांना नवीन भरारी जरूर द्या.
आणि इच्छा पूर्ण होणारच यावरती कोणतंही दुमत न ठेवता ठाम विश्वास आणि पॉझिटिव्ह राहा. बघा किती छान प्रकारे तुमची इच्छा पूर्ण होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. विषय आजचा कसा वाटला, आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि या संक्रांतीला जरूर पतंग घरी घेऊन या. चला मग पुन्हा नवीन विषयासोबत भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.